क्रांतीज्योती सावित्रीबाईंना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. श्री सावता मंडळाच्या वतीने बुलढाण्यात पार पडला कार्यक्रम. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना पुण्यतिथीनिमित्त आज अभिवादन करण्यात आले. बुलढाणा येथील श्री सावता शिक्षण प्रसारक व क्रीडा मंडळाच्या वतीने सावित्रीबाईंच्या पुण्यतिथीनिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन मंडळाच्या कार्यालयात करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष के टी पांडव हे होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून सौ रंजनाताई पवार व डॉक्टर सौ पल्लवी सोनुने या उपस्थित होत्या. सर्वप्रथम कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी के टी पांडव, रंजनाताई पवार, प्राध्यापक निलेश चौधरी, देवराव हुडेकर, डॉक्टर पल्लवी सोनुने यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला मंडळाच्या माजी अध्यक्षांसह मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे सचिव रमेश हुडेकर यांनी केले, तर आभार अंबादास गोरे यांनी मानले.